गाडीवर पडतो दगड पण वरला गेले पुरा डसाला गाडीवर तुम्ही आत होते हां आम्ही चौघ जण होतो म्हणजे असं कोणाला काय होतं नाही नाही पण मोठा जो दगड पडला तो पुढं पडला हां आणि दुसरं मोठा दगड वरना गेला गाडी मोठा दगड होता तो मोठा मेन पण रस्त्यावर आम्ही लेफ्ट साईडला आहे जिथं जी दीवार तुटली आहे ना ती तुछ साईड वाल आहे ती ती जिथे ढासली तिथं साईडला असल्यामुळे ते थोडी ती अशी अडकून राहिली म्हणून वाचलं मोठं दगड वर ना गेला आम्ही राईट साईडला असतो तर पुरा दगड गाडीवर गाडीवर तुम्ही कुठून सर आम्ही दापलो थँक्यू सर आपलं नाव सर थँक्यू सर which are there which are very narrow so there is a risk part every time day time right. don't you feel like right yeah, I uh, yeah. doing the, these things the this time. Yeah. The yes. right 30 meter. Okay, yeah. so we have covered 30 meters hmm. but the height of this hill cutting is 30 to 35 meters okay. so geological being. can हे देम अ ओके माय थिंग इज बेटर टू ओपन दैट एक्जिस्टिंग दैट वी हैव वी हैव टू कंस्ट्रक्टिंग द रॅम्प ऑप्शन या यू डू बिकॉज ब्रॉडटिल अस इज एनी सीजन एनी टाइम एनी रिस्क इज पॉसिबल गेट अप द अल्टरनेटिव सो इमीडिएटली डू दिस थिंग्स इमीडिएटली सर द मैटर द हेरिटेज अश्विनी गुप्ता यू आर वर्किंग फॉर यू आर दन्सल्टन्सी फॉर द एम बी आर सर आय थिंक यू टेक अ दिस एक्शन इज दे

म्हणून लागून ती धाकटी म्हणजे बेंचीस ना न व्हडलो हे करता असले आणि म्हटले थर्टी मिटर्स असा आणि हाईट जर त्याची थर्टी फाय अभाव असा हाव यू कन्स्ट्रक्टेड ताका क्वेश्चन्स माग केलो हाव एम यू एर हेज डन दीस पी डब्ल्यू डी ऑर कशें कितें केलें सो म्हाका दिसता हे जाणून बुजून केलेलें आसा आणि हांवें हे टेक्निकली गोष्ट इवन कन्स कडेन उलयलो पी डब्ल्यू कडेन बाबा ही रिस्क असा आयज ना फाले हांगासर त्रास जातलो म्हणून एक तर हा हायवे असा हा कर्जनकार ठरलेलो असा फ्रॉम पत्रा देवी टू धारगळ हे आता नवीन कर्जळकार आम्हाला आमच्या सरकारान ओपन करून दौलेले असा असं म्हाका तरी दिसप लागले जाणून बुजून ज्यांना खबर हा बेंचीस न करता ही हॉल तयार केली एनी एनीटाईम आता जी गोष्ट दिस घडले रातचे घडलेले आणि कोणाच्या तकलेर पडलेले गाड्यांचे पडलेले किती जातले असले कोण जबाबदार असा एम वी आर जबाबदार असा काय पी डब्ल्यू डी जबाबदार असा ह्या टायमार म्हाका दिसता ह्यो इमिजिएटली रस्तो बंद करून दुसरो कितें अल्टरनेटीव रस्तो चालू करचो हे माझे सरकार आव्हान असा कारण रिस्क खूप महत्त्व हे अजून सुरू पावस जमना किती सांगू शकता सोदता म्हणजे की आयज आयज हे पडले पण आता ती पटपाच्या मार्गार आनी इतके हायट हा त्या हिशोबा ती पटपच्या कोणा धोकोभवतोच यो म्हणून एक्शन घेवन सरकारान सी एमांनी एक्शन घेवन आता ह्या सेंटरचा प्रोजेक्ट असलो तरी पण सी एमांनी घेऊ इतकी आमच्या हानी जाते प्रत्येक फाट्या आणि पवसा तसं जास्त ना पावस पडंक इतकी झाली तर पाऊस पडल्या उपरांत कितकी उमळ झाल्या उपरांत कितकी पडतली ह्याच्यात सरकारन विचार करतो आणि सी एम ताबडतोब घेऊन म्हणजे आणि सांगायचं आता श्रीपाद भाऊ आता जागे जाऊ गरज असा नवीन टर्म तुमचा सुरू झालेला असा सुरुवात पत्रादेवीच्या पहिली करत या हायवेची जी दुर्दर्शा झालेली जी कर्जन काळ आमच्या झालेली असा त्याचे किती उपाययोजना कारण जो रोड हो नॅशनल हायवे असा म्हाका दिसता श्रीपाद भाऊ जर मनात घेतले जाल्यार हे कामां खूप फास्ट जाऊ शकतात हे माझे म्हणणे असा श्रीपाद भाऊ हांव सांगू सोता या पत्रकारांच्या वतीन की हेचेर येवन हे त्वरीत हे पळत तुम्ही किती आसा जे कितें बांधकाम केलां एकदम ते एकदम बरोबर उत्कृष्ट दर्जाचे असा आणि रस्तो हर्जनकार ठरलेलो असा आमच्या लोकांचे पेडणेकरांचे जीव जी सुरू वतातच सो त्या लागून कितीतरी उपाययोजना श्रीपाद भाऊ बावु, भाऊन करचो हे त्यांचे आव्हान असा आणि प्रार्थना असा पेडणेकर